आयुष्यवंत कीर्तिवंत गुणवंत होऊनी गौरव करावा आपुल्या पूर्वजांचा. माया मिळेल सासऱ्याची सर्वदा, लाभो जनांचा उदंड आशीर्वाद. सुख समृद्धी आणि ऐश्वर्य आपुलकीने हो होईल सर्वदा सत्कार. सर्व धर्म सहिष्णुता लाभो सर्व काळ, ऐसे कार्य घडो निरंतर जीवनी. घेऊन आशीर्वाद गुरूंचा, आई वडिलांचा, वडीलधाऱ्यांचा, नातेवाईकांचा, स्नेहीजनांचा, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
सर्वधर्म सन्मान विवाह सोहळा इथे संपन्न होतो आहे. औषधाची आताशबाजी होते. हा आनंदी क्षण अत्यंत आनंदी होतो आहे, अत्यंत सुंदर होतो आहे, समर्पक होतो आहे. वधूवर एकमेकांना पुष्पमाला अर्पण करत आहेत, एकमेकांचा ते प्रामाणिकपणे मनोभावे स्वीकार करत आहे. दोन मनांचं ते मनोमिलन होत आहे, दोन नात्यांचं ऋणानुबंधाचं नातं अधिक घट्ट होत आहे. हे दोन जीव वैवाहिक जीवनामध्ये अधिक घट्टपणे बांधले जात आहेत.
मला वाटतं की आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या दोघांना शुभेच्छा देऊयात. त्यांच्या शुभ आणि भावी वाटचालीसाठी परमेश्वरांकडे आपण प्रार्थना करूयात. सर्व धर्म सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं धर्मगुरूंकडे प्रार्थना करूयात की या दोघांना हे वैवाहिक सौख्य लाभावं. त्यांच्या वैवाहिक वाटचालीमध्ये.